माझ्याकडे सगळे देव स्थापित आहे, परंतु श्रीयंत्र नव्हतं. तर म्हणून मग मी आता म्हटलं श्रीयंत्र घ्यावं. तर कोणी म्हणतं दिवाळीला घ्या, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही स्थापित करू शकता. तर मी आज गेले होते घ्यायसाठी, तर त्या ताई म्हणाल्या, म्हणजे त्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात, तर त्या म्हणाल्या की आज तुम्ही घेऊ शकता आणि आज तुम्ही स्थापना करू शकता. तर म्हणून मग मी त्यांच्याकडून हे श्रीयंत्र आणलं आहे पंचधातूचं. हे बघा आहे. तर याची आता मी स्थापना करणार आहे. माझ्याकडे श्रीयंत्र नव्हतं, परंतु हे वाला यंत्र आहे, गायत्री महायंत्र आहे बघा. आणि जवळजवळ 10 ते 12 वर्ष झालं आहे माझ्याकडे आहे हे. मी याचीच पूजा करायची, कुंकुमावर्चन वगैरे नव्हते करत, मंदिरात जाऊन करत होते वाटल्यास, कारण आमच्या इथे जेताई माता मंदिर आहे, तर तिथे ते लोक कार्यक्रम घेतात दरवर्षी नवरात्रीमध्ये. तर तिथे जाऊन कुंकुमार्चन करायची मी, सगळा होम वगैरे तिथेच करतात, तर तिथेच करायची. परंतु माझ्याकडे काही श्रीयंत्र नव्हतं, म्हणून मग हे श्रीयंत्र आणलं आहे आणि आज मी याची स्थापना करणार आहे. चला मग, आज छान फुलं पण निघाले आहे बघा, इतके सारे फुलं निघाले, इतके सारे फुलं निघाले घरच्या, आज घरच्या झाडांचे फुलं निघाले, मार्केटमधून काही आणले नाही. आणि हे आणले कमलगट्ट्याची माळ आणि हे कुंकुम, म्हणजे कुंकू आणलाय कुंकुमार्चन करायसाठी. तर त्या म्हणाल्या की स्थापना करा आणि त्यानंतर मग कुंकुमार्चन करा म्हणे. तर
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे कालाष्टमी, कराष्टमी, कुणी कालाष्टमी म्हणतात, कुणी कराष्टमी म्हणतात. तर असो, तिथीचं काही हे नाही, म्हणजे नावाचं काही हे नाही, पण आज हत्ती आहे आणि हत्याची पूजा आहे. त्या स्थितीवर म्हटलं चला, माझ्याकडे काही श्रीयंत्र नाही आहे, म्हणून म्हटलं घेऊन यावं. तर घ्यायसाठी गेल्या तर ते ताई म्हणाल्या काही आजच तुम्ही स्थापना करू शकता, कारण आज अष्टमी आहे म्हणाल्या त्या. तर म्हटलं चला ठीक आहे, तिथी छान आहे, तर मग कशाला म्हटलं वेळ दवडायचा, दिवाळीचीच कशाला वाट बघायची, दिवाळीला पुन्हा एकदा कुंकुमार्चन होईल म्हटलं. म्हणून मग आज त्यांच्याकडून हे पंचधातूचं कुंकुमार्चन घेऊन आली. आणि जेव्हा आपण ठेवतो तेव्हा त्याच्यावर दोन साईडने अशी त्रिकोणी याची रेषा असते दोन साईडने, तर ज्या साईडने त्रिकोणी रेषाची पट्टी असते सरळ, ती साईड आपल्याकडे करायची. आणि फुलं वगैरे टाकले मी प्लेटमध्ये आणि त्यावर मग श्रीयंत्र ठेवलं आहे. आणि त्यानंतर मग श्रीसूक्त म्हणत त्यावर पंचामृताने त्याची पूजा करायची पहिले. आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर पंचामृताचं जे पाणी आहे ते पूर्ण घरभर शिंपडायचं थोडं थोडं. आणि त्यानंतर आता आपण प्लेटमध्ये हे ठेवणार आहोत. तर प्लेटमध्ये ते ठेवण्याआधी थोडे तांदूळ टाकायचे त्यावर आणि नंतर मग श्रीयंत्र ठेवायचं. त्याची हळद कुंकू लावून पहिले पूजा केली आहे मी आणि त्यानंतर मग कुंकुमार्चन करायचं. आणि कुंकुमार्चन केल्यानंतर हे जे कुंकू आहे ते कुठेही टाकायचं नाही. त्या म्हणाल्या की हेच कुंकू तुम्ही पुन्हा डब्बल कुंकुमार्चन करायसाठी वापरू शकता आणि तुम्ही कितीदा केलं या कुंकवाने तरी चालेल, परंतु हे कुंकू कुठेही फेकू नका.
आणि तुम्हाला जर लावायचं असेल तर ते तुम्ही लावू शकता. म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो किंवा रोजही लावू शकतो हे कुंकू आपण. तर लावायसाठी कुंकू हे अलग काढून ठेवायचं आणि पुन्हा कुंकुमार्चन करायसाठी हे कुंकू एका डब्बीत भरून अलग ठेवायचं. तर आणि हे आता कुंकुमार्चन केल्यानंतर लगेचच हे कुंकू काढून अलग ठेवायचं नाही, तर हे कुंकू एक दिवस तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी मग हे कुंकू काढून घ्यायचं. आणि पुन्हा हे श्रीयंत्र पाण्याने धुवायचं नाही म्हणाले त्या, फक्त पौर्णिमा, शुक्रवार, गुरुवार याच दिवशी तुम्ही फक्त श्रीयंत्राची पूजा केली तरी चालेल म्हणे. म्हणजे त्याच दिवशी करायची म्हणे, रोज नाही करायची म्हणे श्रीयंत्राची पूजा. तर आणि जेव्हा आपण पूजा करू तेव्हा त्यावर कुंकू हे टाकलेलेच पाहिजे म्हणे, असं बिना कुंकवाचं श्रीयंत्र ठेवायचं नाही असं त्या सांगत होत्या ताई. तर मग मी छान साध्या पद्धतीने अगदी छान पंचामृताने पहिले पूजा केली, त्यानंतर मग कुंकुमार्चन केलं, त्यानंतर हळद कुंकू वाहून पुन्हा पूजा केली, फुलं वाहिलं, कमलगट्ट्याची माळ वाहिली आणि त्यानंतर मग आता मी प्लेटमध्ये वरती ठेवलं आहे. आणि छान आज फुलं निघाले होते घरचेच, तर छान देवाची पूजा करून घेतली, सगळ्या देवांना फुलं वाहून घेतले. आणि आज उपवास असल्यामुळं आता बनवायचं होतं मला साबुदाण्याचं उसळ. यांना सकाळी बनवून दिलं थोडं, कारण शेंगदाणे संपले होते माझ्याकडले. काल काही आणायची आठवण आली नाही, यांना सांगितलं होतं आणा म्हणून, परंतु यांना नाही आठवण आली दुकानातून आणायची. तर मग फक्त आलू टाकून यांना साबुदाण्याचं उसळ सकाळी बनवून दिले यांच्यापुरतं. आणि आता माझा वगैरे उपवास होता, आईचा म्हणजे सासूबाईचा, माझा, तर दोघींचा उपवास होता, परंतु मी साबुदाणा भरपूर टाकला होता भिजत. तर मग हिमा आणि बापूजी पण आले होते इकडेच. तर मग मी शेंगदाणे छान भाजून घेतले आणि त्यानंतर मग मिक्सरला लावून घेतले. त्यामध्ये आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढे मिरची टाकून घेतली शेंगदाण्यामध्ये आणि मिक्सरला लावून घेतली. आणि आता साबुदाण्याचं छान उसळ बनवून घेणार आहे. आणि साबुदाणा काल रात्रीच भिजत टाकला होता, त्यामुळे इतका छान मोकळा मोकळा झाला होता की खूप छान. आणि आता फोडणी दिली आहे, पहिले जिऱ्याची फोडणी दिली, त्यानंतर मग कढीपत्ता टाकला आहे, 2-4 पानं होते तर. झाड आहे माझ्याकडे, पण आता म्हटलं कशाला तोडून आणायचं म्हणून जो होता एक पत्ता होता माझ्याकडे, तर त्याचे पानं टाकले. आणि त्यानंतर मग शेंगदाण्याचा जो बारीक भुरका केला होता तो टाकला आणि मग आलू टाकून घेतले. आलू उकडायला मांडले होते एक साईडने आणि आलू छान उकडल्यानंतर मग आलू पण टाकायचे, त्यात थोडं मीठ टाकायचं आणि मग आपला जो साबुदाणा भिजला आहे तो टाकायचा. आणि छान इतकं मोकळं मोकळं उसळ झालं होतं की खूपच. आणि एक साईडने आता मला तळायच्या होत्या चकल्या साबुदाण्याच्या, तर तेल कढईमध्ये तापत ठेवलं होतं आणि आता चकल्या तळून घेतल्या की मग यांना नाश्त्याचा देऊन देईल, हिमाला आणि बापूजीला. मी पण नाश्ता करेल आणि नाश्ता केल्यानंतर पुन्हा मला जायचं आहे दुकानामध्ये. आणि आता 12:30 वाजले होते, मला पूजा करायलाच 11 वाजून गेले आणि 12च्या आत पूजा झाली पाहिजे म्हणते, परंतु असे काही मी नियम कुठले पाळत नाही. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी माझ्या देवाची पूजा करते. तर असो, तो आपल्या श्रद्धेचा भाग झाला आहे. आणि आता मी छान चकल्या वगैरे तळून घेतल्या, यांना दोघांनाही नाश्त्याचं दिलं. आणि मग वैष्णवीने मांडला छान चहा. नाश्ता केल्यानंतर चहा घेतला आणि आता जायचं आहे दुकानामध्ये. तर 1 वाजला होता बरोबर दुकानात जाण्यासाठी. आणि रोज मी 1 ते 1.5 वाजताच दुकान उघडते.
दुपारी 1 वाजला, मी चालली दुकानात, तिकडूनच जाणार आहे मार्केटमध्ये.
आणि आता निघालो आहे मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर मार्केटमध्ये आज हत्ती घ्यायचा आहे, त्याला लागणारं साहित्य, छोटं मडकं, धांडे, सीताफळ, पुन्हा शिंगाडे वगैरे, चिंच, आवळा, बोर, सगळं काही साहित्य मिळतं विकत. आणि आता आलो आहे चौकामध्ये. तर
कुठून घ्यायचं आता? छान आहे हत्ती. हां, थांबव इथंच विचारू.
सगळे हत्ती पाहून घेतले, मग एका ठिकाणी थांबलो आणि तिथे विचारलं तर सगळीकडे किंमत सारखीच होती. मग एका ठिकाणाहून छान हत्ती घेतला, छोटं माठ घेतलं, त्यावर झाकण घेतलं झाकायसाठी. आणि मग सगळं पूजेचं साहित्य घेतलं, धांडे घेतले हत्तीला पाहिजे तर. आणि मग ऊन खूप होतं आज, त्यामुळे मग लागली तहान. तर मग गेलो पाणी घ्यायसाठी. एका हॉटेलमधून पाण्याची बॉटल घ्यायला गेलो. तर इथून पाण्याची बॉटल घेतली आणि मग पाणी वगैरे पिलं. 2-3 मिनटे थांबलो इथेच. आणि मग मी घेतला भाजीपाला, कारण भाजीपाला काहीच नव्हता घरी त्यामुळे. आणि आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर